सहा महिन्यापूर्वी अडीच वर्षापासून हे खाता आमच्याकडे आणि मग मी एखादी गोष्ट आपल्याला मांडली तर तुम्ही म्हणणार तू अडीच वर्ष काय होत आणि हे खात आपण आपल्या नेतृत्वाखाली अतिशय सक्षम पद्धतीने चालवा ही अपेक्षा आहे खिष्ट खात आहे मी माझी झालो याच कारणामुळे हे पण आपल्याला सांग संकल्पना चांगली होती सॉफ्टवेअर डेव्हलप करून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करायचे पण लोकसभा निवडणूक लागली आणि ते सॉफ्टवेअर हँग झाले आणि लोकांनी मला हँग करून टाकले आणि मग जेव्हा लोकसभा संपली सब तेव्हा त्यानंतर पैसे यायला सुरु झाले आणि तेव्हा लोक म्हणले नाही नाही काय छान काम चालू होत विकास खात्याचं पण आता वेळ जी निघून गेली ती गेली पत्र वितरण सोहळ्याच्या निमित्ताने त्या सर्व सन्माननीय दूध उत्पादकांचा सन्मान झाला असे सर्व पुरस्कार संघाचे सर्व सन्माननीय संचालक माननीय विवेकजी पर्जने आलेले सर्व सन्मान्य पत्रकार दूध उत्पादक सभासद आणि मित्रांनो सर्वात प्रथम मी माननीय साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या महायुती सरकारमध्ये पदभार स्वीकारल्यानंतर आपण आपल्या व्यस्त वेळेमधून या कार्यक्रमासाठी आपण वेळ काढला एकदा जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण साबे साहेबांचे आभार मानायचे माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब देखील या ठिकाणी येणार होते पण त्यांना नियोजित कार्यक्रम असल्या कारणाने ते येऊ शकले नाही मी भाषणही करणार नव्हतो कारण की मी काय समस्या माणूस सहा महिन्यापूर्वी अडीच वर्षापासून हे खातं असतो आणि मग मी एखादी गोष्ट आपल्याला मांडली तर तुम्ही म्हणणार तू अडीच वर्ष काय करतो आणि हे खात आपण आपल्या नेतृत्वाखाली अतिशय सक्षम पद्धतीने चालवाल ही अपेक्षा आहे किस्ट खातं आहे मी माझी झालो याच कारणामुळे हे पण आपल्याला सांगतो संकल्पना चांगली होती सॉफ्टवेअर डेव्हलप करून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करायचे पण लोकसभा निवडणूक लागली आणि ते सॉफ्टवेअर हँग झालं आणि लोकांनी मला हँग करून टाकले आणि मग जेव्हा लोकसभा संपली सब तेव्हा त्यानंतर पैसे यायला सुरु झाले आणि तेव्हा लोक म्हणले नाही नाही काय छान काम चालू येतो विकास खात्याचं वेळ जी निघून गेली ती गेली आणि म्हणून मी तर आपल्याला एवढं सांगू शकतो की मला तर फार वाईट अनुभव आहे पण आपण एवढ्या वर्षाचा अनुभव या सगळ्या प्रक्रियेमध्ये या सगळ्या राजकीय कार्यकिर्दीमध्ये आहे निश्चित आपण या खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दूध उत्पादक सर्व सभासदांना न्याय देण्यामध्ये यशस्वी ठराल सहकार टिकला पाहिजे या दृष्टिकोनातून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी पावलं उचलले मंत्रालय सुरू केल्यानंतर माननीय अमित भाई शहानी पहिली वेळ आहे की सहकारी साखर कारखानदारी मध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या का सहकारी कारखान्यांना चार हजार कोटी रुपये आपण कर्ज वाटप एन माध्यमातून केलं तशाच प्रकारचं अनुदान जर आपण सहकारी दूध उत्पादक संस्थेना देण्यामध्ये यशस्वी झालो तर या सहकारी दूध उत्पादक संस्था टिकण्यामध्ये निश्चित यश मिळेल आणि मला विश्वास आहे की आपल्या नेतृत्वामध्ये हा विभाग अधिक गतीने सहकार विभागाला सहकारी दूध संस्थेला पुढे नेण्यासाठी कार्यरत राहील मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये हे सगळे संकट मग ते दूध उत्पादक शेतकऱ्यांचे संकट असतील आम्ही आमचा मार्ग हळूहळू शोधत पुढे चाललोय राहत्या तालुक्यामध्ये राहत्या कृषी उत्पन्न बाजार समितीने पशुखाद्याचा कारखाना आपण जिल्हा नियोजनच्या निधी माध्यमातून सुरू करण्याचा प्रयत्न केला त्याचं काम सुरू झालंय आणि आमचा प्रयत्न आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून निर्माण होणारं पशुखाद्य हे बाजारामध्ये खासगाय कारखान्यामधून निर्माण झालेल्या पशुखाद्यापेक्षा पन्नास टक्के आपण पशुखाद्य विकल्प नुसतं दुसरं अनुदान देऊन चालणार नाही पण वेगळे वेगळे विकल्प करून पशुखाद्याची निर्मिती सहकारी तत्वावर होण्यासाठी अनुदान त्यामधून निर्माण झालेलं पशुखाद्य सवलतीमध्ये खाजगी लोकांपासून आपल्याला शेतकऱ्यांना देणं असे अनेक विकल्प जर आपण विचार केला तर मला विश्वास आहे की आपण ते करा आणि आपण या कार्यक्रमाला आलात आपली ही पहिली वेळ आहे आणि त्या कारणाने अण्नांबद्दल आपण वाचनही केलेलं आहे अण्णांचं कार्य अन्नाची कार्यपद्धती अण्णांच्या योगदान या दुग्ध विकास विभागामध्ये आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रचंड आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून चेअरमन राजेश मर्धने असतील विवेक असेल आणि सर्व परिवार अतिशय चांगलं उत्कृष्ट काम या संघाच्या माध्यमातून करत आहे माझी आपल्याला विनंती एकच राहील की जो प्रयत्न आपण करणार आहात की सहकारी विरुद्ध खासगी हा जो संघर्ष महाराष्ट्रामध्ये दूध उत्पादक क्षेत्रामध्ये झालेला आहे दुधाच्या क्षेत्रामध्ये झालेला आहे त्यामध्ये सगळे लाभ हे खासगीकरणाला मिळतात सहकाराला मिळतो तो फक्त ऑडिट ऑडिटचा अहवाल आणि त्याची दुरुस्ती करण्यासाठी कोर्टामध्ये मार्ग आणि म्हणून हा जो भेदभाव आणि खासगीकरणामध्ये झालेला आहे हा भेदभाव मिटवण्याचा प्रयत्न माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केला आणि आपण देखील त्याच पावलावर पावचू जो लाभ खासगी संघांना मिळतो हो, तोच लाभ सहकारी संघांना मिळावा आणि जो कायदा सहकारी दूध संघांना लागू आहे तोच कायदा ऑडिटचा असेल दूध बेसळचा असेल हा देखील खाजगी संघांना लागू झाला तरच महाराष्ट्रामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना आपण खरं न्याय देण्याकडे वाटचाल करू शकू मला विश्वास आहे की माननीय सावेसाहेबांच्या नेतृत्वाखाली राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली दूध आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना योग्य तो न्याय महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये मिळेल हा विश्वास व्यक्त करतो परत एकदा आपण सर्वजण सर्व। या कार्यक्रमासाठी आलात आपले सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र